लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, vidharbhaच्या दहा जागांची प्रत्येक बातमी दिवसभर ucn news वर.
रामटेकचे दोन वेळचे खासदार कृपाल तुमाने यांना यावेळी तिकीट मिळालेलं नाही. त्यामुळे त्यांच्या राजकीय भविष्याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहे. मात्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तुमानेंना पॉलिटिकल रिप्लेसमेंटचं आश्वासन दिलं आहे. नागपुरात उद्योजकांसाठी आयोजित एका कार्यक्रमात त्यांनी तुमानेंना खासदारांपेक्षा जास्त अधिकार देणार असल्याचं म्हटलंय.
आपल्या राजू पारवे उमेदवारासाठी, किंबहुना इकडे आपले गडकरी साहेब आहेत, इतरही vidharbhaतले उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी स्वतःच उमेदवारी मिळाल्याप्रमाणे त्यांनी या आपल्या सर्व डॉक्टरांची बैठक आयोजित केली, त्याबद्दल मी मनापासून कृपाल तुमाने यांना धन्यवाद देतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक लोकप्रतिनिधी आणि एक आपला शिस्तीचा संघटनेचा एक कार्यकर्ता, पदाधिकारी आणि एक आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी आज त्यांचं एक काम दाखवलंय. अतिशय साधी राहणी आणि उच्च विचारसरणीचा हा आमचा नेता. खरं म्हणजे मी स्वतःला भाग्यशाली समजतो, भाग्यवान समजतो की एखादा दिल्लीमध्ये जाऊन दोनदा खासदार झालेला नेता जेव्हा आपल्या नेत्याने, आपल्या पक्षाच्या प्रमुखाने सांगितलं की बाबा यावेळेस तू उमेदवारी लढवायची नाही, तर मला माहिती आहे नगरसेवक आणि ग्रामपंचायतीसाठी किती चुरस असते, इथे लोकसभा आहे. पण जसं चौधरी साहेब आपण म्हणालात त्याप्रमाणे आपल्या सगळ्यांचीच भावना आहे की खासदार तुमाने हे खासदारापेक्षा मोठा मान त्यांना मी दिल्याशिवाय राहणार नाही.